गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. संत श्री सोमदास बैरागी वैष्णव यांचे चतुर्थ पुण्यस्मरण. पुण्यतिथी दत्त जयंती सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण श्री लिंगेश्वर मंगल कार्यालय, लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सहकार्य श्री लिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट लिंगदेव, श्री लिंगेश्वर भजनी मंडळ लिंगदेव, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य लिंगदेव. कीर्तन सेवा राज्य सरकार पुरस्कृत राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज. वैकुंठवासी संत सोमदास महाराज बैरागी वैष्णव यांच्या स्मरणार्थ हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र बैरागी वैष्णव परिवार व आप्तेष्ट.